नमस्कार.
थोडं पाऊस.
तर शेतकरी मित्रांनो, आजची
पंजाब हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गोबीर धामणगाव, तालुका जिल्हा परभणी.
व्यवस्थित आहे. तर शेतकरी मित्रांनो, येत्या 5 तारखेपर्यंत तापमानात खूप वाढ होणार आहे.
आज आहे 27 एप्रिल 2
काही ठिकाणी 40च्या पुढे तापमान जाणार आहे. जवळजवळ महाराष्ट्रामध्ये जालना, नागपूर, सोलापूर या ठिकाणी 42 ते 43 अंश सेल्सिअस तापमान जाणार आहे. तशी इकडे पाहिलं तर मराठवाड्यात 40 ते 41 अंश सेल्सिअस तापमान राहणार आहे आणि सोलापूरचा काही भाग, सोलापूरला 40, 41 ते 44च्या आसपास टेंपरेचर राहणार आहे. तर शेतकरी मित्र, हे टेम्परेचर फक्त 5 ते 6 तारखेपर्यंत राहण्याचा अंदाज आहे. 6 मे पासून 6 मे पर्यंत, 6-7 मे पर्यंत. त्याच्यानंतर वातावरणात खूप बदल होत आहे. मित्र, अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात या दोन्हीच्या मध्ये भागी म्हणजे पूर्ण समुद्रामध्ये वातावरण हे पूर्वमोसमी वातावरण तयार होत आहे. हा पाऊस समुद्रामध्ये एकदम जोरदार मुसळधार पाऊस 7 तारखेनंतर सुरू होणार आहे आणि ह्याचा प्रभाव हा आपल्या भारतामध्ये कोणत्या कोणत्या राज्यांना होणार आहे? तर 7 तारखेपासून केरळचा काही भाग आहे, बेंगलोर आहे, इकडं पाहिलं तर म्हैसूर या ठिकाणी 7 तारखेपासून एकदम जोरदार ते मुसळधार पाऊस होण्यास सुरुवात होणार आहे पुढील 7 तारखेच्या नंतर. तर 7 तारखेच्या नंतर जवळजवळ केरळ, बेंगलोर, कोयंबतूर या भागामध्ये 7 तारखेच्या नंतर पावसाला चांगल्यापैकी सुरुवात होणार आहे शेतकरी मित्र. आणि हा पाऊस आपल्या मराठवाड्यामध्ये तसेच महाराष्ट्रामध्ये हा पाऊस विदर्भ साईडला 7 तारखेच्या नंतर होण्याचा अंदाज आहे. चंद्रपूर, कापसी, पाहिलं तर बिदर या ठिकाणी, तसेच पुसद, नागपूर, गोंदिया, वर्धा, रायपूर या ठिकाणी पाऊस हा 7 तारखेनंतर एकदम जोरदार होण्याचा अंदाज स्कायमेट आपल्या GF model दिला आहे. तर शेतकरी मित्रांनो, 7 तारखेपासून वातावरणात एक खूप बदल होत आहे आणि त्याचा प्रभाव हा महाराष्ट्रावर नक्कीच होणार आहे. तर महाराष्ट्रावर त्याचा प्रभाव काय होईल हे आपण 7 तारखेच्या नंतर जवळपास 15 तारखेला आपण सांगणार आहोत. तरी हा पाऊस आपल्या महाराष्ट्रामध्ये 15 तारखेच्या नंतर सुरू होण्याचा अंदाज हे एशिया मॉडेल दाखवत आहे. कारण समुद्रामध्ये बाष्पयुक्त ढग आणि एकदम जोरदार पाऊस असा सुरू झाला आहे. त्याच्यामुळं याचा परिणाम महाराष्ट्रात नक्कीच होणार आहे आणि यावर्षी पाऊस काळ हा जोरात राहणार. तर शेतकरी मित्र, आपल्या चॅनल आपण नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.